त्याच्या अनुषंगानं जर विचार करायचा झाला तर वार्ड क्रमांक सहापासून आम्ही सुरुवात करूयात. पहिला उमेदवार आमचा वार्ड क्रमांक सहाचा असेल. खुल्या प्रवर्गामध्ये दीपक रंगनाथ देशमुख हे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील. त्याचबरोबर आमचा दुसरा वार्ड क्रमांक सात खुल्या प्रवर्गामध्येच आहे, त्याच्यामुळे वैजनाथ नागनाथ डंपलवार हे आमचे दुसरे उमेदवार असतील. त्याचबरोबर आमचे वार्ड क्रमांक तीन सय्यद हसीन सय्यद जब्बार हे तीन उमेदवार आमचे नगरसेवकाचे आजच्या घडीला आम्ही जाहीर करतो. आणि आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आमच्या पक्षाचा आमच्या पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे तो आमच्या आदरणीय सो संध्या ताई दीपकराव देशमुख हे आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असतील.